दानमधली कविता आहे. कवितेचं नाव आहे तुझ्या स्मृतीत राहू दे. दानमधलीच आहे. विसरतील अवघे मजला, तुझ्या स्मृतीत राहू दे. विसरतील अवघे मजला. हाच तो नदी किनारा, हीच ती हिरवी राने. फुलले इथल्या चांदण्यात प्रेम आपुले पळापळाने. त्या रुंद चांद रातींची स्मृती हृदयी तुझ्या राहू दे. विसरतील अवघे मजला, तुझ्या स्मृतीत राहू दे. विसरतील अवघे मजला, तुझ्या स्मृतीत राहू दे. विसरतील अवघे मजला. हाच तो नदी किनारा, हीच ती हिरवी राने. फुलले इथल्या चांदण्यात प्रेम आपुले पळापळाने. हाच तो नदी किनारा, हीच ती हिरवी राने. फुलले इथल्या चांदण्यात प्रेम आपुले पळापळाने. त्या रुंद चांद रातींची, त्या रुंद चांद रातींची स्मृती हृदयी तुझ्या राहू दे. विसरतील अवघे मजला, तुझ्या स्मृतीत राहू दे. डोललो या तरुण सवे, डोललो या तरुण सवे, हासलो या फुलांपरी. डोललो या तरुण सवे, हासलो या फुलांपरी. बागडलो या वाळू संगे, बागडलो या वाळू संगे, गात प्रीतीचीच गाणी. डोललो या तरुण सवे, हासलो या फुलांपरी. बागडलो या वायू संगे, गात प्रीतीचीच गाणी. तीच प्रीती गीते सदैव अधरी तुझ्या राहू दे. विसरतील अवघे मजला, तुझ्या स्मृतीत राहू दे. जीवन रे सागर लाट, जीवन रे सागर लाट, कधी भिडे रे आकाशी, कधी दडे ती तळाशी.
जीवन रे सागर लाट, कधी भिडे रे आकाशी, कधी दळे ती तळाशी, झुंजताना त्या लाटेशी, झुंजताना त्या लाटेशी, मम स्मृती हृदयी तुझ्या राहू दे, विसरतील अवघे मजला, तुझ्या स्मृतीत राहू दे.